मित्रांनो, काही दिवसातच दिवाळी सुरू होणार आहे. वसुबारस, त्यानंतर धनतेरस, नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज असे हे दिवाळीचे शुभ दिवस असतात. परंतु धनतेरस आणि लक्ष्मीपूजनाचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी आपण धनाची, सुखाची, समृद्धीची, आपल्या वस्तूंची खरेदारी तर करतोच, पण त्यासोबतच आपण या दिवशी पूजा पाठ सुद्धा करतो. या दिवशी सोनं चांदी सुद्धा विकत घेतो. परंतु मित्रांनो, धनतेरसच्या दिवशी सोने चांदी नाही तर या सहा वस्तू अत्यंत शुभ असतात. या वस्तू जर आपण घरात आणल्या तर साक्षात लक्ष्मीला आपण घरात आणतोय अशी मान्यता असते. म्हणून मित्रांनो, धनतेरसच्या दिवशी दुसरं तिसरं काही नका घेऊ, जे घ्यायचं ते घ्या, पण त्यासोबतच या सोप्या, सरळ, साध्या आणि स्वस्त सहा वस्तू तुम्हाला नक्की घ्यायच्या आहेत. सहा जमल्या नाही, दोन घ्या, तीन घ्या, चार घ्या, पाच घ्या, सहा मिळाल्या तर अतिउत्तम. या वस्तू आपल्या घरात शुभता आणतात. या वस्तू आणल्या म्हणजे लक्ष्मी आपल्या घरात येते आणि या वस्तू आणल्या तर धनतेरसच्या दिवशी आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी या वस्तूचे पूजन आपल्याला करायचे आहे. मित्रांनो, या वस्तू आहेत. पहिली वस्तू झाडू. तुम्हाला धनतेरसच्या दिवशी झाडू आणायची आहे. मित्रांनो, झाडू घरात आणल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरात होतो असं मानलं जातं. दुसरी वस्तू तुम्हाला आणायची आहे हळकुंड. हळकुंड तुटलेले फुटलेले खंडित आणू नका, अखंडित आणा, अखंड आणा. हळद आणल्याने घरात समृद्धी आणि आनंद येतो. तिसरी वस्तू, तुम्ही घरात धने आणा. धनतेरसच्या दिवशी धने आणलेले चांगलं असतं बोलतात, संपत्ती तेरा पट वाढते अशी मान्यता आहे, म्हणून धने सुद्धा आपण या दिवशी आणायचे आहे. नंतर आहे कवडी. तुम्ही सफेद किंवा पिवळ्या रंगाच्या कवड्या आणू शकतात. पाच, दहा, अकरा तुम्हाला जेवढ्या आणायच्या तेवढ्या आणा. याने घरात आनंद आणि संपत्ती येते. नंतर आहे नारळ. नारळ म्हणजे सुख, समृद्धी, ऐश्वर्याचे प्रतीक. हे नारळ सुद्धा तुम्हाला धनतेरसच्या दिवशी आणायचे आहे. आणि शेवटची वस्तू आहे शंख. तुम्हाला या दिवशी शंख आणायचा आहे. हा शंख दक्षिणावर्ती मिळाला तर चालेल, साधा मिळाला तरी चालेल. हा शंख वाजणारा पाहिजे, शोचा नको. तर तुम्हाला झाडू, हळकुंड, धने, कवडी, नारळ आणि शंख या सहा वस्तू आणायच्या आहेत. सहापैकी तीन चार मिळाल्या, चार पाच मिळाल्या, एक दोन मिळाल्या तरी चालेल. आणि धनतेरसच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्ही यांचे पूजन करायचे आहे. नक्की आणा. सोन्या चांदीपेक्षा मौल्यवान ह्या वस्तू असतात. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.